सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी शासनाची लाडकी बहीण योजना आहे या संदर्भात अपडेट पाहणार आहोत. यामध्ये आपण पाहिलं असेल की समोर दिसत आहे लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी सुरू. म्हणजे शासनाने आता सरसकट ही योजना लागू न करता त्या 5 निकषामध्ये पात्र ठरणाऱ्या महिलांनाच यामध्ये पात्र ठरवले जाणार आहे आणि यामध्ये अपात्र ठरणाऱ्या महिला ज्या आहेत त्यांच्या अर्जांची छाननी सुरू केलेली आहे. अशा पद्धतीची माहिती शासनाकडून देण्यात आलेली आहे. यामध्ये कोणकोणते निकष तपासले जाणार आहेत किंवा पडताळणी केली जाणार आहे याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत 2.5 कोटी महिलांना पात्र ठरवण्यात आले होते, परंतु शासनाकडून आता मात्र अर्जांची छाननी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये शासनाने काही अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे की काही महिला पात्र ठरल्या त्यावेळेला त्यांचं उत्पन्न निकषामध्ये बसत होतं, परंतु आता मात्र त्यांचं उत्पन्न वाढले असल्याने काही महिलांनी स्वतःहून अर्ज केलेले आहेत. अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. आता कोणत्या महिलांचे अर्जांची छाननी होणार ते पाहूयात आपण. ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा सर्व महिलांचे arj chanani केली जाणार आहे. पुन्हा एकदा त्याबद्दल पडताळणी म्हणजे स्क्रुटिनी केली जाणार आहे. त्यानंतर पात्र आणि अपात्र महिला निकष ठरवण्यात येणार आहे. म्हणजेच पहिलं पहा, छाननी कोणाची होणार आहे, ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा सर्व अर्जांची छाननी त्यामध्ये केली जाणार आहे आणि त्या पद्धतीनं ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिला मात्र यामध्ये अपात्र ठरवण्यात येणार आहेत आणि अशा पद्धतीचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यानंतर पुढे पाहूयात, यानंतर आणखीन कशा पद्धतीनं छाननी केली जाणार आहे पहा. ज्या महिलांच्याकडे चारचाकी वाहन नोंदवलेले आहे किंवा घरामध्ये आहे अशा सर्व महिलांच्या अर्जांची छाननी केली जाणार आहे आणि त्यामध्ये पात्र आणि अपात्र अशा पद्धतीचे निकष लावून त्यामध्ये महिला ज्या पात्र होतील त्यांनाच यापुढे या पद्धतीचा या लाडकी बहीण योजनेचा यामध्ये लाभ मिळणार आहे. म्हणजे दुसरा पहा, यामध्ये छाननीसाठी घेतलेला मुद्दा आहे, ज्या महिलांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा त्यांच्या घरामध्ये आहे अशा पद्धतीनं सर्वच्या अर्जामध्ये छाननी केली जाणार आहे. यानंतर छाननी कशा पद्धतीने केली जाणार आहे पहा. एकाच महिलेचे 2 अर्ज दाखल असतील, म्हणजे एकाच महिलेने जर 2 किंवा 2 पेक्षा अधिक अर्ज दाखल केले असतील योजनेमध्ये तर त्यामध्ये इतर अर्ज बाद केले जातील आणि एकच अर्ज त्यामध्ये पात्र ठरेल. अशा पद्धतीने देखील छाननी होणार आहे. आणखीन कशा पद्धतीनं छाननी होणार आहे पहा की एखादी महिला किंवा स्त्री लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झाली असेल, म्हणजे योजनेमध्ये लाभ घेत असताना किंवा त्यामध्ये अर्ज करताना ती स्त्री किंवा महिला यामध्ये महाराष्ट्र राज्यात असेल तर तिला ती पात्र ठरवण्यात आले होते आणि तिला त्याचा लाभ देण्यात आला होता लाडकी बहीण योजनेचा.
परंतु दरम्यानच्या काळामध्ये लग्न वगैरे झाल्यानंतर जर इतर राज्यामध्ये स्थलांतरित झालेली महिला असेल तर अशाही महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात येणार आहेत आणि त्यानंतर त्या पुढील योजनेचा लाभ त्या स्त्रीला देण्यात येणार नाही किंवा त्या महिलांना देण्यात येणार नाही. आणखी कोणत्या प्रकारे छाननी होणार आहे पहा. आधार कार्ड आणि भरलेले कागदपत्र यामध्ये नावामध्ये जर तफावत असेल, म्हणजे फरक असेल, म्हणजे आधार कार्डवरती जे नाव आहे तेच जर कागदपत्रावर नसेल तर असेही अर्ज त्यामधून अपात्र ठरवण्यात येणार आहेत. म्हणजेच त्यामध्ये जर तफावत किंवा फरक दिसत असेल तर त्यामध्ये अपात्र ठरवून यानंतर लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या बहिणीला देण्यात येणार नाही. अशा पद्धतीनं महाराष्ट्र शासनाकडून छाननीबाबत जे काही निकष आहेत ते जाहीर केलेले आहेत.